कोल्हापूर जिल्हा परिषदची निवडणूक चा निकाल आज लागला. या जिल्ह्यामध्ये दहा महायुतीचे आमदार आहेत, खासदार एक आहेत, दोन मंत्री आहेत. अशा या सगळ्या पार्श्वभूमीवर काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि शिवसेना अशा पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी लढलो आणि जवळजवळ अठरा जागा या आमच्या पंधरा काँग्रेसच्या, स्वाभिमानी शेतकरी संघटना एक, शिवसेना एक आणि शिवशाहू आघाडी म्हणून आम्ही आमचेच उमेदवार, कारण त्या तालुक्यामध्ये आघाडी म्हणून लढायचं होतं भुदरगडमध्ये, अशा सोळा जागा काँग्रेसच्या आणि शिवसेना आणि शेतकरी संघटना अशा मिळून अठरा जागा कोल्हापूरमध्ये त्या ठिकाणी मिळालेल्या आहेत. आणि मला वाटतं या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये घवघवीत यश म्हणणार नाही, परंतु किमान आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये त्या ठिकाणी पोहोचलो. गगनबावड्याची पंचायत समिती आमच्याकडे आलेली आहे, राधानगरीची पंचायत समिती आमच्या ताब्यात राहील. करवीरमध्ये बारापैकी जवळजवळ पाच सीटा या काँग्रेसच्या प्रामुख्याने आलेल्या आहेत, तीन दक्षिणमध्ये आणि दोन करवीर मतदारसंघामध्ये, आणि जवळजवळ नऊ पंचायत समितीच्या जागा, आठ पंचायत समितीच्या जागा या करवीरमध्ये आम्हाला काँग्रेस पक्ष म्हणून त्या ठिकाणी यश मिळालेलं आहे. जिल्ह्यातल्या काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना व शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्या कार्यकर्त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. खरा ॲब्सोल्यूट मेजॉरिटी राहता नाही. आता काही ठिकाणी आता तिकडं नाराज झाले तर आता करवीरमध्ये कोणाला सभापतीपद पाहिजे असलं तर आम्ही देऊ ना.
काँग्रेसला जे यश मिळाले आहे, महायुतीच्याकडे आता कल पाहायला मिळतो, एकूणच सत्तेचा कल पाहायला मिळतो.
कसं विश्लेषण करतात?
नाही, आपण एक बघितलं पाहिजे की तीन सत्ताधारी पक्ष आहेत आणि आम्ही एक बिगर सत्तेत असणारा पक्ष, आम्ही त्यांच्याशी लढाई करतो. मंत्रिपद त्यांच्याकडे आहेत. आज सत्तेत असणारे जवळजवळ आत्ता निवडून आलेले पाच उमेदवार असे आहेत की मी सांगू शकतो की जे माझ्याकडे उमेदवारी मागितली होती, परंतु सत्तेमुळं काही परवानग्या, काही अडचणीमुळे तिकडे गेले, त्यामुळे ते सत्तेतनं आलेले हे मॅन्डेट आहे.
राज्यभरामध्ये पुन्हा एकदा आपला पक्ष आघाडी ठरल्याचा दावा केला जातो.
मी म्हणलं तसं या स्थानिक स्वराज्य संस्थेवर साधारणपणे सत्तेचा प्रभाव हा बऱ्यापैकी या ठिकाणी पडताना दिसतोय आणि तो आता देखील आपल्याला भाजपच्या बाजूने किंवा इतर पक्षाच्या बाजूने, सत्तेतल्या पक्षाच्या बाजूने जो आला आहे तो प्रामुख्याने त्या ठिकाणी दिसतो. स्वर्गीय अजितदादांचं एक या राज्यातलं मराठा नेतृत्व, बहुजनांचं नेतृत्व हे दुर्दैवानं गेलं, त्याचाही परिणाम राष्ट्रवादीला मी फायदा म्हणणार नाही, परंतु त्या सहानुभूतीचा निश्चितपणे उपयोग राष्ट्रवादीला देखील त्या ठिकाणी झाला. कदाचित दादा असते तर अजून टक्का वाढला असता असं पण म्हणता येईल किंवा काय याच्यावर न बोलता, परंतु त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी जिल्हा परिषदला कारणीभूत आहेत.
राज्याच्या पातळीवर जर आता विचार केला तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या तयारी किंवा तशा चर्चा पुन्हा पाहायला मिळतात. ठाकरे बंधू एकत्र आल्याचं दिसतंय. अशा वेळेस काँग्रेसची काय नेमके भूमिका आता पुढच्या काळामध्ये राहणार आहे? महाविकास आघाडी काँग्रेस पुढे जाणार आहे की काही वेगळा विचार करावा लागेल असं एकूणच निकाल आहे?
आमची पॉलिटिकल ॲडवायझर कमिटी जनरल सेक्रेटरीच्या अध्यक्षखाली असते, त्याची बैठक अठरा तारखेला मुंबईमध्ये आणि त्या बैठकीमध्ये राज्यातली आत्ताची परिस्थिती, नगरपालिका नगरपंचायतीनंतर एक बैठक झाली होती, मग महानगरपालिकेतली परिस्थिती आणि जिल्हा परिषद पंचायत समितीतली परिस्थिती आणि एकूण राज्यामधली असणारी राजकीय परिस्थिती महाविकास आघाडीची, याच्यावर आम्ही विस्तारानं चर्चा करू आणि त्या दिवशी प्रेसहून त्या संदर्भातला जो काय या ठिकाणी आमची भूमिका आहे, शेवटी महाविकास आघाडी म्हणून आत्ता सुद्धा आहे, काल होतो, उद्या सुद्धा राहण्याची आमची मानसिकता काँग्रेस म्हणून निश्चितपणे राहणारच आहे, त्यात कुठेही बदल नाही. परंतु आता शेवटी पॉलिटिकल ॲडवायझर ॲडवायझरी कमिटी जी आमची आहे प्रमुख लोकांची, त्यामध्ये या सगळ्या विस्तारानं चर्चा होईल.
पण या काँग्रेसमधल्या म्हणणं आहे की आपण स्वतंत्र आता निवडणुका लढवल्या पाहिजेत, किमान आपल्या पक्षाची ताकद त्याच्यामुळे कळेल आणि तशा पद्धतीची विनंती वरिष्ठांकडे केलेली आहे असं कळतंय.
मला वाटतं वरिष्ठांची भूमिका अशीच आहे की जिथं तुम्हाला शक्य असेल तिथं आघाडी करा, जिथं स्वतंत्र लढायचं तिथं तुम्ही स्वतंत्र लढा, त्याची मुभा वरिष्ठांनी दिलेलीच आहे. परंतु एक मेसेज आता महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के गेलेला आहे की भाजपच्या विरोधात विरोधी पक्ष म्हणून कणखरपणे भूमिका कोण बजावते तर ती काँग्रेस, पॅन महाराष्ट्र. मी ज्यावेळी विदर्भापासून पश्चिम महाराष्ट्राचा विचार करतो त्यावेळी पॅन महाराष्ट्र विरोधी पक्ष कोण तर काँग्रेस, हे साधारणपणे आता लोकांच्या लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून विरोधी पक्षात असण्याच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या जबाबदाऱ्या उद्याच्या भविष्य काळात कणखरपणे आम्ही पार पाडणार आहोत.
पंचायत समितीबाबत
आता तिकडं वीस, पंधरा, अकरा सगळे आकडेवारी त्या ठिकाणी. आता अध्यक्षपद कुणाला मिळालं नाही आणि मदत मागितली तर विचार करू.
पण खरं खरं तर कोल्हापूर जिल्हा हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजला जातो.
<laughs>
त्या दृष्टीनं हा निकाल खूप येतो. त्यामुळे जनतेच्या मनात आहे की तुम्ही दोघं पुन्हा एकत्र यावं.
नाही, जनतेच्या मनातली इच्छा पूर्ण हो. <laughs>
हे पण जसं त्यांचं म्हणणं आहे की हा बालेकिल्ला होता, म्हणजे यापूर्वी होता, आता देखील ते चित्र म्हणजे फुटीनंतर सुद्धा ते चित्र पाहायला मिळतंय. कारण आकडेवारी बघितली त्यांच्या तुमची मॅजिक फिगर गाठू शकते.
हा, ते तुम्ही आता बघितलं राष्ट्रवादीचे वीस आणि आमचे अठरा, म्हणजे तुम्ही बघितलं तर अडतीसचा आकडा म्हणजे मेजॉरिटी राष्ट्रवादी आणि काँग्रेसची तशी जिल्ह्यामध्ये दिसते.
अच्छा, कसं पाहताय?
आता शेवटी ते महायुती म्हणून लढलेले आहेत, सत्तेत आहेत ते, ते महायुती म्हणूनच त्यांच्याबरोबर राहणार, त्यामुळे ते काय आमच्याबरोबर येतील अशी अपेक्षा नाही.
हसन मुश्रीफ महानगरपालिकेच्या निवडणुकीत म्हणाले की सतेज पाटलांनी आम्हाला पाठिंबा द्यावा. आता देखील त्यांनी तुम्हाला पाठिंबा द्यावा असं म्हणाला
ते आता स्वतंत्रपणे अध्यक्षपदाची निवडणूक लढवणार असतील आणि त्यांनी तसा मला प्रस्ताव दिला तर त्याचा विचार करू आम्ही.
मागच्या निवडणुकीमध्ये भले तुम्ही एक महायुतीसोबत होता, पण मागची गोकुळची निवडणूक तुम्ही स्वतंत्र लढली. आता तुमच्या निवडणूक आता वातावरण पूर्ण बदललेलं दिसत आहे. गोकुळची निवडणूक काय समीकरण असेल किंवा तुम्ही
सहकारातली समीकरणं वेगळी आहेत, कारण की आता बिद्री कारखाना असू दे, गडहिंग्लज कारखाना असू दे, हे आम्ही या जिल्ह्यामध्ये एकत्रितपणे लढलो. जिल्हा मध्यवर्ती बँक लढलो. दोन संस्था या जिल्ह्यातल्या, जिल्हा मध्यवर्ती आणि गोकुळ, यामध्ये पक्षीय राजकारणापेक्षा त्या संस्थेमध्ये चांगले लोक जाणं गरजेचं आहे, कारण की या दोन्ही संस्थेच्या माध्यमातून आज डी सी सी बँकेच्या दहा हजार कोटी ठेवी आहेत, इकडं साडेपाच लाख शेतकऱ्यांच्या निगडीत असणारं गोकुळ आहे. आणि आम्ही काही आम्ही सत्य आणताना काय सांगितलं होतं, दोन रुपये चढ दर दिला, आम्ही बारा रुपये दर जास्त दिला. शेवटी संस्था टिकली पाहिजे, कारण की राज्यामध्ये आम्ही बघतो ज्या ठिकाणी सहकारामध्ये अशा संस्था प्रबळ नाही तिथल्या शेतकऱ्यांची अवस्था आम्ही बघतोय आणि त्यामुळे पक्षविरहित त्या मागच्या वेळी निवडणूक लढवल्या. आता सुद्धा काय होणार आहे मला माहित नाही, परंतु शेवटी सहकारामध्ये हे राजकारण असता कामा नये आमची भूमिका आहे.
सरकारचा विषय आला आम्हाला.
पाटलांचा तिरंगा होता. कसं बघता? कारण आणि निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेतला. फटका बसला त्यांना.
मला वाटते विश्वास आबाजी काँग्रेसमध्ये उभारले असते, सांगरूळमधनं राजू सूर्यवंशी उभारले असते तर या दोन्ही सीटा आरामात त्यांना काँग्रेसच्या दोन्ही सीटा निवडून आल्या असत्या. परंतु कदाचित काही समीकरणं त्यांना वाटली असतील शिवसेनेच्या बाजूने आहेत म्हणून तो निर्णय घेतला. परंतु शेवटी लोकांनाही निर्णय काही मान्य असावे लागतात, कारण की ते पन्नास वर्ष झालं काँग्रेस म्हणून राहिले होते आणि अचानक बदलल्यामुळे कदाचित त्याचा फटका त्यांना बसला असेल.
त्या परिसरात जे मतदारसंघ आहे, म्हणजे आबाईचा पण फायदा होईल असं वाटत होतं, नरकेचा फायदा आबाई. पण सर्वेमध्ये त्या जिल्हा परिषद सहा जागा आहेत, त्यापैकी फक्त एकच नरकेची जागा आहे आणि बाकीच्या ठिकाणी त्यांना
नाही, आता मला वाटतं हा
आबाईचा पण त्याचा फायदा झाला. आबाईचा पण तो स्वतंत्र गट आहे या पक्षाच्या.
नाही नाही म्हणतो की ही समीकरणं शेवटच्या वेळी जमणं शक्य नसते. नरके गटातल्या लोकांना देखील ते आल्यामुळं चिंता वाटली असेल, त्यामुळे त्यांचे पाच सहा संचालक कुणबीच्या त्या परिसरात आहेत, त्यांच्यातल्या कोणी काय आतनं काय केलं का मला माहित नाही, परंतु शेवटी एवढ्या वर्ष त्यांच्यावर लढाई केली होती आणि तेच एकदम जवळ आल्यामुळे कदाचित तो इनसिक्युरिटी नरके गटात निर्माण झाली असेल. कारण की आता त्यांची त्यांच्या मतदारसंघातल्या सहा जागा आहेत करवीरमध्ये, त्यामध्ये त्यांची फक्त एकच वडणग्याची जागा साधारणपणे आलेली आहे. त्या मतदारसंघात काँग्रेसला दोन जागा म्हणजे जुन्या मिळालेल्या आहेत, राष्ट्रवादीला त्या ठिकाणी मिळालेल्या आहेत. म्हणून मला वाटते आत्मचिंतन करावं लागेल त्यांना.
त्या नगरपालिकेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात क्रॉस वोटिंग पाहायला मिळालं. जिल्हा परिषदेच्या एका उमेदवाराविरुद्ध मात्र इकडं भाजपचा तिकडं आला असेल तर पंचायत समितीचा काँग्रेसचा उमेदवार आला.
ते कसं होतं, शेवटी या स्थानिक पातळीवरच्या जिल्हा परिषद, नगरपालिका हायपर लोकल निवडणूक असतात आणि गावातला उमेदवार आहे, माझ्या जवळचा उमेदवार आहे, पंचकृषीतला उमेदवार आहे, नदीच्या पलीकडचा, नदीच्या अलीकडचा, अशी सगळ्या गोष्टी लागतात. त्यामुळं बऱ्याच ठिकाणी होते, परंतु बऱ्याच ठिकाणी पॅनल टू पॅनल मतदान झाले, बऱ्याच ठिकाणी जिल्हा परिषदला वेगळा, पंचायत समितीला वेगळा असेही घडले.
वोट चोरीचा मुद्दा गाजला होता. या सगळ्या गेल्या दोन वेळेच्या निवडणुकीचा विचार करून तुम्ही आता त्या मुद्द्याकडे कसं बघताय? म्हणजे गेल्या अनेक दिवसांपासून वोट चोरीची
वोट चोरी हा विषय, मतदार यादीतला घोळ हा विषय महत्वाचा, की मतदार यादीत दुबार नावं असणं. आमची भूमिका अजून काँग्रेस पक्ष म्हणून ती आहे की दुबार नावं जी आहेत ती तुम्ही वगळली पाहिजेत, एकाच ठिकाणी एका माणसाचं नाव असलं पाहिजे, ती आमची भूमिका सातत्यानं आहे. एकाच माणसाचं दहा ठिकाणी नाव असणं याच्याबद्दल आमचा आक्षेप आहे, परंतु आत्ताच्या कुठल्या निवडणुकीत तशी गोष्ट कुठेही समोर आलेली नाही, त्यामुळे मी त्याच्यावर कुठे आत्ता या निकालाचा परिणाम आहे असं मी म्हणणार नाही.
तर मगाशी तुम्ही म्हणालात की राजकारण विरहित चालला पाहिजे म्हणून तुम्ही पण शेवटच्या टप्प्यामध्ये भाजपला अध्यक्ष मध्ये थोडासा घोळ किंवा ढवळाढवळ पाहायला मिळाली. या गोकुळच्या निवडणुकीमध्ये नेमकं ढवळाढवळ भाजप करते की महायुती करते?
नाही, मला वाटतं आता शेवटी त्यांचा तो व्यवसाय होता, आम्हाला व्यवसाय म्हणून आम्ही गोकुळकडे कधी बघितलं नाही. त्यांनी व्यवसाय म्हणून बघितल्यामुळे कदाचित त्यांना जास्त दुःख झालं असेल. चला,
करवीरमध्ये खरं तर पाच जागा निवडून आले. तुमच्या राजकीय सगळी समीकरणं या ठिकाणी काय दिसतंय?
ते मी मागच्या वेळी म्हणलं तसं शेवटी जिल्हा काँग्रेस म्हणून मला जिल्ह्यामध्ये काँग्रेस वाढवणं ही माझी जबाबदारी आहे. प्रत्येक तालुक्यात काँग्रेस पोचवणं. आता करवीरमध्ये सुद्धा स्वर्गीय पी एन साहेब गेल्यानंतर राहुल पाटील राष्ट्रवादीत गेले, परंतु आम्ही बारा जिल्हा परिषद बारा जिल्हा परिषद लढवल्या, चोवीस पंचायत समितीच्या लढवल्या, त्यातल्या तेवीस आम्ही चिन्हावर लढवल्या. उमेदवार निदान आम्ही उभे केले, पक्षाचं चिन्ह किमान घरात त्या ठिकाणी पोहोचले. माझ्याकडे आता मताची आकडेवारी जिल्ह्याची आलेली नाही, परंतु मी उद्या सांगेन की जिल्ह्यामध्ये आम्हाला काँग्रेस म्हणून किती मतं पडले हे देखील आम्ही सांगेन, जेणेकरून शेवटी तेवढी दोन हजार तीन हजार आता जिथं पाडळीमध्ये आमच्या उमेदवाराला सहा हजार साडेसहा हजार मतं पडलेले आहेत, म्हणजे त्या विचाराचा काँग्रेसच्या विचाराचा तेवढा वर्ग तिथं आमच्याकडे आहे.
काँग्रेस खरं तर महाविकास आघाडीतून बाहेर पडेल अशी चर्चा असते.
साहेब, खरं की
ते मगाशी बोललो की
साहेब, खरं तर ही निवडणूक आहे सगळ्यांसाठी महत्वाची आहे, तुमच्यासाठी विशेष महत्वाची आहे, कारण तुम्ही या स्थानिक स्वराज्य संस्थेचे आमदार आहात. आत्ताची बिघड तुमची आता संपत आलेली टर्म पुढचा काही याच मतदारसंघात
त्यासाठी करवीरचा प्रश्न तोच होता की पाच जागांवरती आणि करवीरमध्ये काँग्रेसचं आता नेतृत्व नाही, तर ती एक संधी म्हणून तुम्ही त्या मतदारसंघाकडे बघताय.
तर मतदारसंघ बदलणार आहे का?
मला वाटते उद्याचा डाव आज सांगण्यात मजा नसते, <laughs> कारण की उद्याची खेळी आज कशी सांगणार. अजून दोन वर्ष आहेत माझ्या निवडणुकीला. माझी मुदत दोन हजार अठ्ठावीस ला संपते, म्हणजे त्या ठिकाणी म्हणजे अठ्ठावीस जानेवारीमध्ये, म्हणजे सत्तावीसला माझी निवडणूक लागणार आहे, म्हणजे सव्वीस आणि सत्तावीस दोन वर्षे विधान परिषदची माझी, आणि विधानसभेला दोन हजार एकोणतीस आहे. त्यामुळं मी सत्तावीस दोन हजार सत्तावीस डिसेंबरला सांगतो ना, तो तोपर्यंत सरकारमध्ये काय घडते माहित नाही ना. आम्ही महाविकास आघाडी येणार नव्हती दोन हजार एकोणीसला, महाविकास आघाडी आली, तर मग काही घडू शकतो. दोन वर्ष आहेत अजून, म्हणजे उद्या सरकार असेल नसेल माहित नाही ना.
काहीतरी घडत
पन्हाळा म्हणजे नगरपालिका सात सहा म्हणजे जिल्हा परिषद दोन आणि पंचायत समिती दोन चार जागा झालं, पण पन्हाळा तालुक्यात तुम्ही किंवा गुन्हेखोरीचा बालेकिल्ला आहे, सातवे असेल किंवा भागवले असेल, तिथं पण तुम्ही मुस्लिम आले.
चार नाही, गुंकी भादोले इथं आमच्या दोन्ही जागा त्या ठिकाणी आलेल्या आहेत. मी कधी हातकणंगल्यात फार लक्ष माझं नव्हतं, परंतु यावेळी आम्ही गुंकीमध्ये ताकदीनं त्या ठिकाणी उतरलो, भादोल्यामध्ये उतरलो. पन्हाळ्यातल्या देखील येवलूज असू दे किंवा कळे असू दे, या सगळ्या जिल्हा परिषद आम्ही लढलो. आम्ही निवडून येणार नव्हतो मलाही माहिती होतं, परंतु निदान काँग्रेसचं चिन्ह आमचं तिथं पोचलेलं आहे. म्हणजे पन्हाळ्यात सुद्धा काँग्रेसच्या चिन्हावर उभा राहायला माणसं तयार आहेत, हे किमान आम्ही त्या ठिकाणी सिद्ध करू शकलो. शाहूवाडीमध्ये आम्ही उभे केले नव्हते, सत्यजित पाटलांना तिथं आम्ही पाठिंबा दिला होता, त्यामुळे तिथं कुणाला आम्ही उभं केलं नाही. गगनबावडा नेहमीच पंचवीस वर्ष गगनबावडा पंचायत समिती ही आमच्या विचाराची त्या ठिकाणी राहिलेली आहे आणि त्यामुळे आत्ता देखील निकाल हा अपेक्षेप्रमाणे आला. दरवेळी आमच्या तीन जागा येतातच, आता हंड्रेड पर्सेंट निकाल लागला. चारही पंचायत समिती आणि दोन्ही जिल्हा परिषद त्या मताधिक्याने आलेल्या गगनबावडाकरांचंही मनापासून मी धन्यवाद या ठिकाणी देतो.
शेवटचा प्रश्न, पंचायत समितीमध्ये बऱ्याच ठिकाणी विषम तर तिथे सत्ता स्थापनेसाठी काय
नाही, शेवटी काय आरक्षण पंचायत समितीच्या सभापतीचं पुन्हा काय आहे आणि ती सीट कुणाची निवडून आली ह्याच्यावर सगळी गणितं ठरणार आहे. कारण की पंचायत समितीचं आरक्षण शेवटी काय आहे आणि ती सीट समजा कुणाकडे नसेल आणि इकडं आली असेल, निवडून आली असेल कुणा, तर त्याच माणसाला शेवटी ते द्यावं लागणार ना, कारण की आरक्षणाची सीट आहे.
संधी करवीरमध्ये आहे, एकतर्फा ओपन आहे, त्यामुळे जास्त.
काय होते बघूया. चला जाऊ, तुमच्यासाठीच थांबलो होतो.